नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा तूर बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये तूर बाजारमध्ये मोठी वाढ झाली आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा तूर बाजारभाव. नागपूर तूर बाजारभाव, यवतमाळ तूर बाजारभाव, अमरावती तूर बाजारभाव, वाशिम तूर बाजारभाव, हिंगोली तूर बाजारभाव, सिल्लोड तूर बाजारभाव, जालना तूर बाजारभाव, परभणी तूर बाजारभाव. आज सर्वाधिक तूर बाजारभाव मिळाला आहे अकोला या ठिकाणी 7400 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट तूर मार्केट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं होतं की मोठ्या प्रमाणात तुरीतला मागणी घटलेली आहे आणि बाजारपेठेमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात आवक आता घटलेली आहे. तुरीच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ आता अपेक्षित आहे. मागणी वाढलेली आहे आणि आवक घटलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये आता तूर 80 रुपयापर्यंत जाणार का हे बघणं गरजेचं आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट तूर मार्केट रेट. मलकापूर तूर मार्केट, पारशिवनी तूर मार्केट, अमरावती तूर मार्केट, अकोला तूर मार्केट, लातूर तूर मार्केट, वाशिम तूर मार्केट, दुधनी तूर मार्केट, दर्यापूर तूर मार्केट. लेटेस्ट तूरचा आजचा बाजारभाव. यामध्ये पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणी बाजारभाव बघणार आहोत. दुधनी तूर मार्केटमध्ये काय परिस्थिती आहे? 780 क्विंटल अवकाळले 6000 ते 7205 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. दुधनी तूर मार्केट सरासरी दर 60 रुपये ते 71-72 रुपयापर्यंतचा लेटेस्ट तूर मार्केट. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे महत्त्वाचं मार्केट मानलं जातं हिंगणघाट तूर मार्केट 450 क्विंटल अवकाळले 6300 ते 7300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट तूर मार्केट सरासरी दर 63 ते 73 रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट तूर मार्केट रेट. कारंजा तूर मार्केट 386 क्विंटल अवकाळले 6000 ते 7200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कारंजा तूर मार्केट सरासरी दर 60 ते 72 रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट तूर मार्केट रेट आहे. अकोला तूर मार्केट 820 क्विंटल अवकाळले 6300 ते 7400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला तूर मार्केट सरासरी दर 63 ते 74 रुपयाचा बाजारभावाचा अपडेट. अकोला तूर मार्केट. दर्यापूर तूर मार्केट 356 क्विंटल अवकाळले 6000 ते 7100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. दर्यापूर तूर मार्केट आजचा लेटेस्ट तूर मार्केट रेट 60 ते 71 रुपयापर्यंतचा लेटेस्ट तूर मार्केट. मूर्तिजापूर तूर मार्केट 220 क्विंटल अवकाळले 6500 ते 6990 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मूर्तिजापूर तूर मार्केट सरासरी दर 65 ते 69.90 रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अमरावती 7000 ते 7200, सावनेर 6500 ते 6800 रुपये, दुधनी 6800 ते 7200 रुपये, माजलगाव 6400 ते 6800 7000 पर्यंतचा आजचा तूर मार्केट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी सावनेर 6400 ते 6900, अकोला 7100 ते 7200 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.